नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. अमोल कोल्हेंची डोकेदुखी वाढणार, महायुतीकडून शिरूर लोकसभा मतदारसंघात जोरदार बांधणी, आढळराव पाटलांना अजित पवारांची साथ. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशी नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. पश्चिम महाराष्ट्रातले शिवसेनेचे मातब्बर नेते अशी ओळख असलेले शिवाजीराव आढळराव पाटील अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना सोशल मीडियावर उधाण आलं. शिरूर लोकसभा जागेवर अजित पवार गटाने दावा केल्याने आढळराव पाटील यांच्याबाबत चर्चा होऊ लागली. दरम्यान शिरूरच्या खासदारांनी लक्ष न दिल्याने मतदारसंघात दुर्लक्षित राहिला. मात्र आता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा पराभव करणारच, त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार देऊन निवडून आणणार असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी केलं. त्यानंतर राष्ट्रवादीतील शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर कोल्हे यांच्या विरोधात महायुती कोणत्या तगड्या उमेदवाराला रिंगणात उतरवणार याची चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.